म्हसवड पोलीस ठाण्यात ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. शिक्षक कॉलनी, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा येथे राहणारे फिर्यादी राजू उर्फ राजाराम गोरख पवार, वय वर्ष बावन्न, जात हिंदू महार, नोकरी करत असून मौजे म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा गावच्या हद्दीत सल्लाउद्दीन जमरुद्दीन काझी याने म्हसवड येथील सिटी सर्वे नंबर तीनशे शहाण्णव ऑब्लिक चारमध्ये फिर्यादी यांना विक्री केलेले तीन फ्लॅट न देता फिर्यादी राजाराम पवार यांच्याकडून बावीस लाख रुपये घेऊन बांधकाम पूर्ण न करता, ठरलेल्या व्यवहाराप्रमाणे न वागता, खोटी कागदपत्रे दाखवून फिर्यादी हे महार जातीचे माहिती असून देखील त्यांची फसवणूक केली. सदरच्या फसवणूक केलेल्या रकमेबाबत व फ्लॅटबाबत विचारणाकरिता राजाराम पवार हे आरोपी सल्लाउद्दीन जमरुद्दीन काझी याच्याकडे गेले असता त्याने फिर्यादीस "महारांना फ्लॅट देत नाही मी, तुमची लायकी आहे का फ्लॅट घेण्याची?" असे बोलून जातीवाचक शिवीगाळ केली. या प्रकरणाची दखल घेऊन पोलीस उपनिरीक्षक वाघमोडे, म्हसवड पोलीस ठाणे, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी, दहिवडी कॅम्प, वडूज यांनी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून घेतला. या प्रकरणाचा उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, दहिवडी कॅम्प, वडूज यांनी केला आहे. Bureau report, Janadesh.